अमरावती के पूर्व में ऑक्सीजन पार्क के करीब खंडेलवाल बाग में गजानन महाराज प्रगट दिन से पूर्व दिनांक बारह फरवरी को विजय ग्रंथ पारायण का आयोजन किया गया, जिसमें अनेक धार्मिकों द्वारा भाग लिया गया. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
आपल्याला बोलावण्या अंजन गावी झाला आता मोक्ष दूर करण्याकरिता दिसू लागला एका भोकरे जो का पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो. विचारले. पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची ती एकता झामसिंगाची भ्रांती नष्ट किंचित जाऊन देती तयाला. निज भक्तांचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथेने एकता. एक वाजसनेय ब्राह्मण कवर राजा राम म्हणून होता धंदा पूर्ण अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यप्रतीचा सावकार हा राजा राम कवर असे. त्या राजा रामाप्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था. या कवरा कारण दोन पुत्र होते जाण गोपाळ चंपक म्हणून लवा कुशांसारखे. कनिष्ठ पुत्र चंपकापती जाऊ भाऊ व्यवहारी बोलती तो हैदराबाद गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊ मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा. घरी माझे नाही कोणी एकूण भाऊ असला नानी प्रती बोलता झाला. नानी माझ्या मनाला आज असे वाटते गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे. तीन हरभऱ्याचे सून जाण लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीचं. ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी. भोजनाच्या वेळे भोजनाच्या वेळेवरी गेला तर तरी उपयोग. ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता पुसून या आपुल्या जाता येता झाला स्टेशनाचे. तो गाडी बाराची निघून या गेली साची. तेने चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुल. अति म्हणून त्या गुरु सेवा घडून दिली आज तो. ही माझी शिदोरी येशी साथ राहिले जरी नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरु कृपा कृपा राशी नका उपेक्षू लेकरांची. ही ही सिदोरी ठेवण्याची यावे धावून सत्वर. थोडा फुला अधिकार क्षणात पाहता केदार मग या या येथवर काहो अनुमान करीत असा. मी ना आज्ञा तुम्हा करीतो प्रेमाने हाका मारितो म्हणून या हान होतो अपमान तुमचा यत्किंचित. तीन घंटे अजून अवकाश गाडी का स्पर्श केला वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे. आणि म्हणे आणि म्हणे हे करा ग्रहण गेला एक वाजून आबुलीन झाल्या जेवण तर मी उपस्थित राहिलो नाही अजून जेवलो आणि तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलाचे कवर चित्ता म्हणे काय करू गुरुनाथा गाडी चुकली बाराची. कवराचं म्हणे बाळा प्रसाद शेगावला सद्भाव येते उदेला तेथे ऐसेच होणार. समर्थ बोलले कौरासी जा आता अकोल्यासी पास होशील पुढचे वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया आपली असू द्यावी दया यामीन दुसरे मागावया मी आलो ये ठाई. आपुले हे दिव्य चरण हेच माझे धनमान सर्वदा घडो चिंतन आपुले दिव्य मूर्तीचे.
असे बोलून अकोल्याला भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपुल्या भक्ताला नुपेक्षितू कधीही. शेगावीचा राहणारा तुकाराम शेगोकार एक होता भाविक नर, कृषी कर्म करीत असे. घरची गरिबी होती घरची गरिबी होती खरी, काम करोनी शेतांतरी अस्तमानाची अवसरी दर्शना यावे मठात.